आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपल्या आज खरबूज तोडणी चालू आहे.
ते बाबा शेतकरी तुला तुझं पुढच्या दिवसात टोपी
येस, हां, मामा लाईव्ह गेला बाबा.
पडा बिडायचं
विमान विमान.
विमान इंजिन बदलले.
इंजिन बदलून कसं करते?
अरे तुला काय बोलू होतं? ए परी
तुम्हाला पाहिजे, तुम्हाला पाहिजे का? तुम्हाला देऊ काय?
घेतलं मला. ओ तुला फटका मार.
लांब लावले होले.
काय?
पाणी जिथं पडतं इथं मध्येच लावले, त्याला पाणी पोचत नाही.
तुझी मुळे आलीत की तिथं नवीन झाड ना, जुनं झाड आहे ते.
नवीन झाड आहे, नवीन झाड आहे ते.
पुन्हा ती वडायचं आहे ना इकडं असं. आता ती सगळी सेट झाली ना, नळ्या वडायची त्या. ही ती दोन नळ्या आहेत ना, ही त्या दोन नळ्या इथं मध्ये, इथे एक आणि तिथे एक आली पाहिजे.
म्हणजे बुडाचा ड्रिपर ठेवायचा नाही, वाढून घ्यायचं.
हां, ही आहे ना ड्रिपर, इथं आला पाहिजे.
हां,
ही दोन्ही आहे ना इथं.
पाऊस नाही. हे केलंय,
शेंगा बघा आणल्या
चिन्ह आक्रमण केलंय.
अहो तुमचा व्हिडिओ घेते एक ठीक आला.
अजून कवळेच आहे काय? कवळेच आहे अजून,
वरती शेंगा तिकडच्या
कवळेच्या.
बरं बरं, बघून येतो. दोन इथं आलेले गेले की त्यांचं आपलं काढून नेले. इकडे दोन आलेले का गायब जायच्या?
अरे शिवाय खातात रे.
नाही, निंबर एक दोन होते इकडं, दोन होते तो शेंगा.
आता शेवग्याची शेंग आहे. शेवग्या शेंगाला शेंगा लागलेत. आपलं खरबूज तोडायचं काम चालू आहे. होय. हे आमचे मामा आहेत. शेंगा तो आपलं क्रेट घेऊन चाललेत. गॉगल लावून शायनिंग करायला बघा. हे एक दुसरा मामा आहे बघा.
शायनिंग करा.
हे पिऊन शायनिंग करायला. मामा, आज कितीची टाकली?
आज बक्कळ आहे आज.
कितीची टाकली?
कोण आहे? हो हो. आज काय खरं नाही.
हार्दिक राठौड़ जी, नमस्ते. और कौन कौन है लाइव में, प्लीज़ कमेंट कीजिए. ए थांब, आलो मी. आपल्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपलं आज खरबूज तोडायचं काम चालू आहे बघा. आपल्या लाईव्हला कोण कोण नवीन आले त्यांनी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे असे खरबूज तोडायचं काम चालू आहे.
काढून पाठवा.
हे असं खरबूज तोडायचं चालू आहे बघा. आपल्या लाईव्हला कोण कोण नवीन आहे आणि त्यांनी सर्वांनी प्लीज कमेंट करा, सबस्क्राईब करा. प्लीज कोणाकोणाला असं आवडतंय खरबूज सांगा बर. हे आहे खरबूज. मस्त आहे ना खरबूज? प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
काही माल असा खराब झाला आहे, काय असा माल क्रॅक पण गेला आहे. क्रॅक गेलेला माल अजून घेतला जात नाही, पण हा असा चांगला माल घेतला जातो. प्लीज लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब.
कॅरेट पाहिजे तरी हवा इथं मोकळा आहे घेऊन जाऊ.
सावकाश. तर खरबूज काढायचं काम चालू आहे. कोणाकोणाला खरबूज आवडते ते सांगा, नक्कीच कमेंट करा, लाईक आणि सबस्क्राईब करा. असे खराब झालेले खरबूज चालत नाहीत बरं का, ते आपण खरबूज बाहेर टाकतोय. खरबूज कोणाकोणाला आवडते त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपल्या चॅनलवरती कोण कोण नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. 35-36 होती लाईव्हला. ही डाळिंबीची बाग आहे. डाळिंबीच्या बागेमध्ये आंतरपीक म्हणून आपण खरबूज केलं होतं. हा, आणि ही जी डाळिंबीची बाग आहे ती शरद किंगची आहे. मग काही रोपं नवीन लावलेत, काही तुटाळ झाली होती. हे जुनी रोपं अशी मोठी झालीत बाग. आणि हे एक खोड पद्धतीनं लागवण करायची याची. आता बांबूला लावून बांबूवरती घ्यायचे. तर कसं वाटतं आपला शरद किंगचा प्लॉट, म्हणजे कसं झाडं कशी वाटते? त्याला आपण स्लरी सोडले आणि गोमूत्र सोडले. चकाकी किती छान आहे नाही, पालवी वगैरे मस्त सुटले. आपल्या चॅनलवरती कोण कोण नवीन आहे त्यांनी प्लीज कमेंट करा, म्हणजे मला कळेल कोण कोण जॉईन झालं आहे ते. आपण कमेंट केलं तरच आपल्याला मला कळेल की आपण चॅनलवरती आहात म्हणून.
तर हे मामा आलेत क्रेट भरून घेऊन जायला. हा आहे माल आपला खरबूजचा. मामा क्रेट घेऊन जात आहेत आणि तिथं पॅकिंग वगैरे चालू आहे.
22 रुपये, 22 रुपये
आपला खरबूजचा 22 रुपयाने जाग्यावर विक्री केली आहे, 22 रुपये किलो.
लहान माल 12.
आणि खराब माल किंवा एकदम लहान साईजचा जो माल आहे तो 12 रुपयाने जाग्यावरती घेऊन गेले ते. आपल्या घरात शेजारी शाळा असल्यामुळे आता मला थांबावं लागायचं. मामा आलेत. शेतकऱ्याला थांबून जमत नाही, शेतकऱ्याला काम करावं लागते, कारण हे मजूर सकाळपासून काम करतायत आणि ना घरी जायचं आहे. 9 वाजल्यापासून चालू आहे यांचं काम. जरा
हा.
जय मातरम. धन्यवाद. प्लीज कोण कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा. हमारे चैनल पर कौन कौन नहीं आए हैं प्लीज़ सब्सक्राइब करो.
अहो कुरकुर किती जण गेले जॉईन होत?
36.
किती?
36.
आता किती जण येते? मग कमेंट कर लागले त्यांना, बोलायला लागलं नाही.
बोलायला की मग.
तर बघू काय काय रिप्लाय द्यायची.
अजून काही नाही.
अगं असं आहे, नुसतं ऐकायचं काय नुसतं.
क्रेट नाही आहे तुम्हाला?
अरे झोपलं रे तिथं.
त्याच्यापेक्षा एक काकडी लय मस्त आली ती.
भरलं. त्याचे ते का
खरबूज, खरबूज थंडीत लावलं
हां,
काकडीला जरा चांगलं दिसायला ते
काकडीचा प्लॉट छान आला असं एवढं पसर आहे आता.
गेलं आपण आठवडा झालं घेऊन
ह्यालाच येतंय ती. ह्याच्यापर्यंत येतंय.
ही वेगळंच पडलं.
इकडे इकडे दोन्हीकडे येते.
पोरग द्राक्ष पण खायला लय.
चला, ही डाळिंब आहे. ही डाळिंब जात आहे शरद किंग.
ते कॅरेट आणत का नाही?
ते अर्धा तिकडे धरून
हे घेतलं असते बरं, चल ते घे.
अगे पण तोंड तर बघायचं होतं का भंगार झालंय. जा तोंड धुण्याचं जा.
राहू दे, आया कामाला आल्यावर कसं होतं लेकरांच्या तोंडात आल्या गेल्यावर धुवा मग.
अहो ह्याच्यात खेळते नाचली ती.
लेकरांच्या कामात.
तर कसा आहे आपला खरबूज सांगा. आपला खरबूज जर आवडला तर प्लीज लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोण कोण नवीन आले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. मला पण तुम्हाला भेटून आनंद होईल. तुमच्या कमेंट वाचून मला खूप आनंद होईल. प्लीज कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. हे काय आहे माहिती आहे का तुम्हाला? हे खरबूज आहे, खरबूज. आणि ह्या खरबुजाने सर्वांना ह्या दिवसात, उन्हाळ्याच्या दिवसात खरबूज खायला खूप चांगलं असते. तर आज आमच्याकडे आभाळ आलं आहे बघा, ढग आलेत. काल थंडी होती आणि आज ढगाळ वातावरण झालं आहे. हे आंबे झाड आहे. हे आंबे झाड साधारण 4 वर्षाचं असावं आणि 4 वर्षानंतर आंबे झाडाला आत्ता मोहर फुटला आहे. हे बघा, 4 वर्षातून पहिल्यांदा मोहर फुटला याला. मस्तपैकी आता आंबे बघायचे कसे असतात यावर्षी. हे कलमी लावलं होतं पण कलम मोडून गेलं आणि जंगली खालून फुटून तयार झालेलं झाड आहे. हे हादग्या झाड आहे. या हादग्या झाडाला बघा या पद्धतीने फुलं लागत आहेत. हे पांढरी फुलं असतात आणि हे पांढरी फुलं खायला छान लागतात. त्याची भाजी करतात बरं का. ही ती शेंगा आहेत. तर ह्या हादग्या झाडाला शेंगा पण असतात आणि ह्याच्याच बियापासून हे झाड तयार केले. आपलं खरबुजाचं कटिंग चालू आहे आणि खरबूज कटिंग सध्या चालू आहे बघा.
पूर्ण कुजला असेल हा नाही का?
कुजले की कुजले, आता टाकलं लागू होतं ती लगेच. आता या आठवडे गेला ना.
काय करू अगोदर ह्याला बांबू लावून घेऊ.
बांबू लावून लगेच टाकू, पुन्हा बेड मारू आणि बेड मारून लगेच कट्टर चढून घेऊ आणि त्यानंतर त्याला डायरेक्ट हेच करायचं, मल्चिंगच करायची.
तर किती क्वालिटी आहे बघ.
ती स्लरीची टाकी कशी बघायला पाहिजे हो.
येते काय घ्या, लय पडले भरले.
काय?
कॅरेट घ्या म्हणलं बाहेर.
येताना गट्टा आणा मामा. खरबूज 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 लय भरले यात खरबूज. ए साईडला का ठेवले? खराब आहे का? ए खाऊ नको रे द्राक्षी खायला, कच्ची द्राक्षी खाल्ल्यावर पोट दुखल तुझं, पोट दुखत असतंय. बघा खत तोंड खेळून खेळून तोंड कसं केलाय. मी सोडले काय रे? बारकाय म्हणून सोडले.
चला, कोण नवीन आहे, जॉईन झालं आहे, त्यांनी प्लीज लाईक करा, कमेंट करा. आम्हाला पण कळू द्या कोण कोण जॉईन झाले ते. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खरबूज, खरबूज, खरबूज कटिंग चालू आहे. खरबूज मार्केटमध्ये कोण विक्रीला बसलं होतं का खरबूज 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 करत? या मामा या. कुठं? जाऊ दे.
ते कॅरी नाही.
उचलून देतो ना. तर आजचा लाईव्ह आपण असं आपलं खरबूज काम चालू आहे बघा. आणि आजचा लाईव्ह आपण इथंच थांबूया. सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. मामा, इकडे बघा जरा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून सांगा जरा. <laughs> मजी म्हणते बघा मामा.